प्रतीक शिंदे हेलिकॉप्टरमधनं हिंडतोय, वरनं व्हिडिओ करतोय. प्रतीक शिंदे जेसीबीच्या नांग्यावरती उभरून व्हिडिओ करतोय, गुलाल उधळतोय. प्रतीक शिंदेनं आपली अपघात झालेली, ऍक्सिडेंट झालेली गाडी दुरुस्त करून आणली. तुम्हाला हे सगळं दिसतंय. अरे नासलेल्या केळ्यांना तुम्हाला हे सगळं दिसतंय. प्रतीक भाऊनं हे केलं, त्या केलं, ह्याव केलं, त्याव केलं. पण प्रतीक शिंदेची धडकलेली ट्रिपल एक्का गाडी दुरुस्त करण्यासाठी प्रतीक शिंदेनं कुठनं पैसा गोळा केला, कुठल्या मित्राकडनं आणला, तुम्हाला काय माहिती आहे का? अजून गाडीचा हप्ता फिटलेला नाही, डाऊन पेमेंट थोडंफार भरलंय, तरी पण गाडीचा ऍक्सिडेंट झाला. उद्या जर परत माझ्या गाडीनं जर कुणाला धडकलं, छोटी मुंगी बिंगी धडकली, तर परत तुम्ही म्हणणारा प्रतीक शिंदेच्या कमबॅक केलेल्या गाडीनं उडवला मुंगळा. अरे केळ्यांनो, मी माझी गाडी धडकली, माझ्या गाडीवरती मी खर्च केला, माझ्या गाडीचा मी कमबॅक केला, मी स्वतः केला. तुम्ही स्वतःच बघा की कशाला दुसऱ्याच्या ढुंगणात बोट घालून बघताय. एकदा माझ्या ट्रिपल एका गाडीचा ऍक्सिडेंट झालाय. लोकांना मी जे करतोय ते दिसत नाही, पण लोकांना माझ्या खोड्या दिसत्यात. पण इथनं पुढे मी पण लक्षात ठेवणार, स्पीडमध्ये गाडी चालवणार नाही. बजावते गाणं. काही दिवसांपूर्वी आपण बघितले की प्रतीक भाऊंची गाडी कुठेतरी ऍक्सिडेंट झाला होता, कुठेतरी धडकली होती आणि प्रतीक भाऊंनी गाडी कुठेतरी महिनाभर गायब केली होती, कुठेतरी दुरुस्त करायला दिली होती. पण आता 3-4 दिवस झाले इंस्टाग्रामवरती परत ट्रिपल एका गाडी परत आली आहे. एखाद्याच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला, अपघात झाला, तर ती गाडी दुरुस्त करायची, पहिल्यासारखी करायची आणि शांतपणे घरात घेऊन यायचं, असं या प्रतीक भाऊचं काय नाही. प्रतीक भाऊने डायरेक्ट जेसीबी आणला आणि जेसीबी वरती प्रतीक भाऊ उभारलाय, असा गुलाल उधळतोय.
गाडी धडकल्यावर लय लोक म्हणलेले प्रतीक शिंदे संपला, आलोय परत तेच वादळ घेऊन. #ट्रिपल एक्का.
मित्रांनो, प्रतीक भाऊंनी या फॉर्च्युनर गाडीचं नाव हत्ती किंवा ट्रिपल एक्का ठेवलेलं आहे. या गाडीचा थोड्या दिवसापूर्वी अपघात झाला होता आणि ती प्रतीक भाऊंची गाडी परत आता सरळ करून आणलेली आहे. तर प्रतीक भाऊनं हे येडं चाळ चालू केले ते. प्रतीक भाऊनं जेसीबी आणलाय, त्याच्यावरती प्रतीक भाऊ उभारून असा गुलाल उधळतोय गाडीवरती, फॉर्च्युनर गाडीवरती, ट्रिपल एक्कावरती. मला तरी वाटतंय आशिया खंडामध्ये ही एकमेव गाडी आहे. ही प्रतीक भाऊंची एकमेव पहिली गाडी आहे जी तयार केल्यानंतर ती कंपनी बंद झाली. या गाडीला आशिया खंडातली नंबर 1 गाडी नाही तर मला वाटतं पूर्ण पृथ्वीवरची एक नंबरची गाडी म्हणायला पाहिजे. मित्रांनो, अशी गाडी अख्ख्या दुनियेमध्ये कोणी घेऊ शकत नाही प्रतीक भाऊला सोडून. आपल्या हजारो पिढ्या निघून जातील, पण असा नंबर ट्रिपल एक्का नंबर किंवा अशी फॉर्च्युनर गाडी अख्ख्या पृथ्वीवरती कुणाच्या नशिबात नाही आहे प्रतीक भाऊला सोडून. प्रतीक भाऊंची फॉर्च्युनर गाडी पुढे आहे, मागं जेसीबी आहे आणि जेसीबी वरती प्रतीक भाऊ उभारलेले आहेत, गुलाल उधळत आहेत. अहो प्रतीक भाऊ आत्ताच गाडी दुरुस्त करून आणली आहे, खटाटोप करून आत्ता सरळ करून आणली आहे. चुकून स्पीड ब्रेकर वगैरे काहीतरी आला, चुकून खड्डा वगैरे काय आला आणि चुकून जेसीबीचा नांगा थाड करून परत गाडीवरती पडला तर परत तुमचंच नुकसान होईल. गाडी तुमच्या आहे, गाडीची कागदपत्र तुमच्या नावावरती आहेत, गाडीचा कलर तुमचा आहे, गाडी सगळं चाकं बिकं सगळं फुटवेअर सगळं गाडी तुमच्या आहे, गाडीच्या काचा खिडक्या तुमचा आहे. पण प्रतीक भाऊ माणसाने एवढं पण येडचाळ करू नये की चायला दुनियेनं आपल्याला नाव ठेवलं पाहिजे. आज तुम्ही एक ट्रिपल एका गाडी घेतली, उद्या 2 घेचीला, परवा 4 घेचीला, पण एवढं ओव्हर ऍक्टिंग करायची काही गरज नव्हती.
मेरे दुश्मन समझ रहे थे मैं अब कभी लौट के ना आऊंगा. एक गुमनामी का समुंदर है, उसमें ही जाके डूब जाऊंगा।
हीच ती ट्रिपल एका गाडी, फॉर्च्युनर गाडी. हाच तो प्रतीक भाऊंचा हत्ती ज्यावेळी धडकला होता, ऍक्सिडेंट झाला होता, त्यावेळी अशी अवस्था होती या गाडीची. एवढी मोठी स्टंटबाजी सोशल मीडियावरती मी पहिल्यांदाच बघितली आहे. एवढे येडचाळ करणारा माणूस मी पहिल्यांदाच बघितलाय. प्रतीक भाऊ पहिल्यांदा हेलिकॉप्टरमध्ये बसला, तिथून खाली उतरला, नंतर गाडीमध्ये बसला आणि त्या गाडीमध्ये जाऊन जेसीबी वरती चढला. जेसीबी वरती गुलाल उधळत आपल्या फॉर्च्युनर गाडीचा हत्तीचं कमबॅक केला. केवढं मोठं हे धाडस आहे, केवढं मोठं हे व्यक्तिमत्व आहे प्रतीक भाऊंचं.
बोलायला बरं आहे, ज्या दिवशी ट्रिपल एक्का येईल त्याच दिवशी दिवाळी. बघा तुम्ही.
प्रतीक भाऊंच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला, गाडी परत सरळ करून आणली. प्रतीक भाऊ म्हणतोय आज आपली दिवाळी, आपली गाडी घरात आली आहे, ट्रिपल एक्का घरात आलाय परत. या लोकांचा काही नियम नसतोय मित्रांनो. प्रतीक भाऊ उद्या कुठेतरी परत गाडी धडकून आणील आणि परत थोड्या दिवसांनी गाडी सरळ करून आणल्यावरती परत दिवाळी, परत कमबॅक, आणि परत थोड्या दिवसांनी परत खरचडून आणल्यावरती परत दिवाळी, परत कमबॅक. अरे असं कुठं असते रोज कमबॅक, रोज दिवाळी. ही बाबा लय मोठी माणसं आहेत, ही काय करतील काय सांगू शकत नाही. प्रतीक भाऊच्या मनात जर आलं तर प्रतीक भाऊ आपली ट्रिपल एक्का गाडी हवेत सुद्धा उडवील, अशी काही नियम नाही बाबा या माणसाचा.
तुम्ही खाल्ले किती पण दगड मारा, आपल्यापर्यंत पोहोचत आहे भाऊ तुमच्या दगड. धागा आपण धागा.
प्रत्येक भाऊ तुम्ही हेलिकॉप्टरमध्ये बसलाय, खायनं दगड मारायची काही गरज नाही. वरनं जर एखादा पक्षी टार करून हागला तर दगड मारण्यापेक्षा पण लय वाईट परिस्थिती येईल. प्रत्येक भाऊ तुम्ही पहिल्यापासूनच ढगात आहे, लय मोठा आबाळ करून लय मोठा आबाळ हे करून सांगताय लोकांना, आणि आता तर तुम्ही शेवटच केलाय. पहिले तर लोक म्हणत होती बाबा ट्रिपल एका गाडी आहे, जरा रील्स थांबवा, हे करा ते करा, पण आता तर डायरेक्ट परत कमबॅक. मला तरी वाटतं आणि थोड्या दिवसांनी प्रतीक भाऊ आता पिक्चर तयार करतील, एखादा मूवी काढतील आपल्या या ट्रिपल एकावरती, ट्रिपल एका गाडीवरती. ट्रिपल एका गाडी बिगिन्स, ट्रिपल एका गाडी रिटर्न्स. प्रतीक भाऊंच्या नशिबात होतं म्हणून प्रतीक भाऊंचा अपघात झाला, ऍक्सिडेंट झाला. प्रतीक भाऊंच्या नशिबात होतं म्हणून त्यांची गाडी लवकरात लवकर सरळ सुद्धा झाली. एवढं सगळं झालं, प्रतीक भाऊ देवाचा आभार मानायचं टाकून अजून पण आपलं येडं चाळं पूर्ण टॉप लेवलला घेऊन चालल्यात.
कसं आहे, मी खडतरी लढतरी करून सगळ्या परिस्थितीतनं वरती आलो. दिवाळी बिवाळी यायची त्यावेळी मी सातवी आठवीला नववीला असताना मी व्हिडिओ करायचो, टिकटॉक वगैरे भरपूर व्हिडिओ बनवायचो. मला फेमस व्हायचं होतं, मग मी व्हिडिओ वगैरे करायचो. माझ्याकडे मोबाईल होता, साधा सुद्धा मोबाईल घरात त्यांनी घेऊन दिलता, असाच फाटका तुटका होता, त्याच्यावरती व्हिडिओ करायचो. मग पोरं मला बोलायची, मला नावं ठेवायची, हे काय करतंय, हे येडा, हे असं आहे तसं आहे. पण मित्रांनो मी लढतरी करून लोकांना नावं ठेवून गाडी घेतली आणि आज मी गाडी घेऊन एक ऍक्सिडेंट काय केला, लोक मला अशी बोलायला लागले जसं काय मी त्याच्या आईला काहीतरी वेगळंच केलंय. अरे जगा वेगळं मी काय केलेलं नाही रे, सगळ्यांचं मी वाटोळ करून टाकेल. जो मला काय बोलतोय ते बोलू दे, पण माझ्या गाडीला ट्रिपल एक्काला काय बोलायचं नाही. ट्रिपल एक्का बोलते सबको कोलते, सगळ्यांचं वाटोळ करून टाकेल. प्रतीक शिंदे बोलते सबको कोलते. आणि तुम्ही म्हणताय की माझी गाडी धडकली, ऍक्सिडेंट झाला, त्यानंतर मी परत गाडी आणली, परत कमबॅक केला, तर कमबॅक बिमबॅक करील मी, रिटर्न करील, पिक्चर काढील आणि काहीतरी करील, तो माझा प्रश्न आहे. अरे बुरट्यांना तुम्हाला गल्लीतलं काळं कुत्रं तर विचारतं का? मला विचारतं तरी, तुम्हाला कोणी विचारतं का? आपण आपलं बघायचं, दुसऱ्याला का नाव ठेवायची? मी जेसीबी वरती उभारून गुलाल काय उधळला, मी जरासं ओव्हर ऍक्टिंग काय केली, ऍटिट्यूड दाखवला, इगो दाखवला, लोकांच्या पुढे जरासं धाबड धिंगाणा काय घातला, लोकांनी लगेच नावं ठेवायला सुरुवात केली. अरे यो पट्ट्या आहे की नाही पट्ट्या, थोड्या दिवसात 1 मिलियन पूर्ण करणार आहे, क्रॉस करणार आहे, सुट्टी नाही, बिग बॉसला बी खेळणार आहे. काय करतायसा काय करा, माझी काय उपटायची ती उपटा. प्रतीक शिंदे बोलते #111 सबको कोलते.
मित्रांनो, प्रत्येक भाऊ सुद्धा आपला मराठी माणूस आहे, तो पण पुढे गेला पाहिजे. पण काहीतरी एक पद्धत असते, काहीतरी लिमिट असते. तिच्या आईला काही एक गाडी आपली घेतली, आपण रील्स करतोय दररोज, लोकांना इरिटेट करतोय, माहिती आहे लोकांना, त्या गाडीचा कुठेतरी अपघात होतोय आणि ती गाडी आपण परत कमबॅक करतोय, त्या गाडीचा दुरुस्त करून आणतोय आणि परत तिचा रिटर्न्स कमबॅक करतोय. बाकी काय नाही मित्रांनो, ज्याचं त्याचं आयुष्य आहे, जसं तसं जगलं पाहिजे. पण मला वाटतं प्रत्येक भाऊन आपलं येडचाळ कुठेतरी थांबवलं पाहिजे. तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ फक्त आणि फक्त कॉमेडी आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कुणी याला पर्सनली किंवा वैयक्तिक घेऊ नका. चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा.